नमस्कार, मी नम्रता वागळे. माझा विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शेल अर्थात बनावट कंपन्यांच्या द्वारे काळा पैसा जिरवणाऱ्यांच्या भोवतीचा फास आता आवळायला मोदी सरकारने सुरुवात केलेली आहे. नोटाबंदीच्या काळात अशा बनावट कंपन्यांमध्ये जवळपास एक हजार दोनशे अडतीस कोटी जमा झाल्याचं समोर आलंय आणि देशातल्या शहाऐंशी हजार कंपन्या त्यानंतर संशयाच्या भोवऱ्यात आलेल्या आहेत. अनेक बड्या नेत्यांच्या या कंपन्यांनी बनावट कंपन्यांद्वारे फायदा मिळवल्याचं आयकर विभागाच्या चौकशीमध्ये सुद्धा पुढे आलेलं आहे. यामध्ये काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी आहेत, उपाध्यक्ष राहुल गांधी आहेत, छगन भुजबळ आहेत राष्ट्रवादीचे नेते, राष्ट्रवादीचे आमदार रमेश कदम आहेत, लालू प्रसाद यादव यांची तीन मुलं म्हणजे तेजस्वी, तेज प्रताप आणि मीसा भारती त्यांची मुलगी, त्याचबरोबर चिदंबरम यांचा मुलगा कार्ती चिदंबरम, या सगळ्यांच्याच अडचणी आता वाढणार असं दिसतंय. सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या आता यंग इंडिया या कंपनीने कोलकात्याच्या कंपनीमधनं एक कोटी रुपये या कंपनीसाठी जमा झाल्याचं दिसत आहेत. ही कंपनी काळ्याचं पांढरं करत असल्याची माहिती समोर येते. छगन भुजबळांनी सुद्धा अशाच एका बनावट कंपनीद्वारे शेहेचाळीस कोटी रुपये घेतल्याचा आरोप आहे आणि अगदी आपचे निलंबित मंत्री कपिल मिश्रा यांनी सुद्धा नुकतेच अरविंद केजरीवाल यांच्यावरती आणि आम आदमी पक्षावरती आरोप केलेले होते. काही कोटी रुपये त्यांनी लाटल्याचं लाटल्याचं या आरोपात त्यांचं म्हणणं होतं. या सगळ्याची आता चौकशी होईलच, मात्र या सगळ्याच्या अंती एक अशी सुद्धा चर्चा होतीये की हे सगळे प्रकार होत आहेत, अशा प्रकारच्या कारवाईचे ते राजकीय हेतूने होत आहेत असं दिसतंय. त्याचविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. त्यासाठी माझ्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत भाजपचे प्रवक्ते अवधूत वाघ, आपच्या नेत्या प्रीती मेनन शर्मा या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत. त्याचबरोबर काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे सुद्धा आपल्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत. अतुल लोंढे, सध्याची एकूण परिस्थिती, नोटाबंदी, त्यानंतरचं वातावरण, सध्या आलेला जीएसटी आणि या सगळ्यामध्ये एकूणच भ्रष्टाचाराच्या भोवती आवळत असलेले फास आणि त्यामध्ये येणारी शेल कंपन्यांची समोर येणारी प्रकरणं, हे सगळं त्याच्या मागचा सरकारचा काही विशिष्ट हेतू असल्याचं दिसतंय तुम्हाला? राजकीय हेतूतनं होतंय असं वाटतं?
नाही, एक गोष्ट तर अशी आहे नम्रताजी की पहिले आपण लक्षात घेतलं पाहिजे की शेल कंपन्यावरचा फास हा फार पूर्वीपासून आवळणं सुरू झालेला आहे.
बर.
आता तुम्ही जे जाणीवपूर्वक काही नावं सांगितलेले आहेत, काही नावं सुटलेले आहेत, प्रीती शर्मा मेनन त्या नावासंदर्भात नक्की बोलतीलच, कारण की त्यांचे ते आरोप होते, त्यामुळे मी तो लिव्हरेज त्यांना देतो.
हम्म
एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की सिरियस ऑफेन्स विंग्स ही R O C, register of companies act या याच्यामध्ये काम करत असते.
हम्म हम्म
त्यांनी दोन हजार चिटफंड कंपन्यांच्या विरोधामध्ये कारवाया याच्यापूर्वी केलेल्या आहे.
बर.
सेबीनी म्हणजे सर्वात जास्त मोठं काम याच्यामध्ये इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी केलेलं आहे आणि त्यांनी याच्यावर मोठ्या प्रमाणावर कारवाया ज्या त्या केलेल्या आहे.
हम्म
स्पेसिफिकली तुम्ही, माझा ऑब्जेक्शन आहे एका गोष्टीला की तुम्ही राहुलजी आणि सोनियाजी यांचं नाव यंग इंडियाच्या संदर्भामध्ये दिलेलं आहे, असोसिएट प्रेस वगैरे, तो सगळा जो प्रकार आहे त्या प्रकारामध्ये भाजपने राजकीयदृष्ट्या प्रेरित होऊन काय केलं हे सगळ्या देशानं पाहिलं आणि ते सगळ्या देशासमोर आम्ही आणलं.
हम्म बर.
एक महत्वाची गोष्ट, जेव्हा कोर्टामध्ये हेअरिंग सुरू होती त्यावेळेस कोर्टाने सजेस्ट केलं अभिषेक मनु सिंघवी यांना की आपण हा जो मुद्दा आमच्या समोर मांडता आहात हा मुद्दा आपण असेसिंग ऑफिसर समोर, म्हणजे concern assessing officer of income tax department यांच्या समोर मांडू मांडू शकता. त्यामुळे आमच्यापर्यंत अपेलेट अथॉरिटीकडून आल्यानंतर तुम्ही यावं असं हायकोर्टाने सुचवल्यानंतर डिपार्टमेंटमधनं म्हणजे गव्हर्नमेंट ऑफिसेसमधनं पत्रकारांना बोलवून अनसाइन्ड प्रेस नोट जी आहे ती भाजपाने तिथे कार्यकर्त्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न तिथे पत्रकारांना दिले.
बर हम्म
त्याच्यानंतर त्याच्यावर मोठा गदारोळ उठला. ती प्रेस नोट जी आहे ती नंतर कोणी छापली नाही. हा प्रत्यक्षामध्ये समोर आलेला इतिहास आहे.
बर
मला इथे एक दोन गोष्टी फार महत्वाच्या मांडायच्या आहेत. आज किरीट सोमय्या जर अवधूत वाघांच्या ऐवजी जर इथे असते तर जास्त चांगलं झालं असतं, कारण की त्यांनी अनेक लोकांची नावं घेतली होती निवडणुकांमध्ये, सातत्यानं ते नावं घेतात, असे असे पेपर दाखवतात आणि मग नंतर ते काय होतं त्याचं कोणी बोलत नाही. काळा पैशाच्या संदर्भामध्ये प्रत्येक फॅमिलीला पंधरा लाख रुपये जर एकशे तेहतीस कोटीमधले भागीला चार जर केला आपण, तीस कोटी गुणीला जर आपण पंधरा लाख केले तर ते आपल्या इकॉनॉमीच्या डबल होऊ शकतं, ते four point five to five trillion जाऊ शकतं, जी चायनाची इकॉनॉमी आहे. एवढा मोठा पैसा स्वित्झर्लंडमध्ये आहे, अशी बोंब मारली, त्याच्यामध्ये पतंजलीचे रामदेव बाबा सुद्धा होते. त्याच्यानंतर एस I T बसवली. एस I T बसवल्यानंतर आजपर्यंत त्या एस I टीनी काय केलं, एस I टीच्या माध्यमातून किती पैसे आले हे सांगण्यात आलेलं नाही. आज शेल कंपन्यांच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस सगळ्या चार्टर्ड अकाउंटंट्सची एक मीटिंग होती, त्याला ऍड्रेस करणार होते आदरणीय पंतप्रधान साहेब, त्याच्यामध्ये त्यांनी जीएसटीवर काहीच बोलले नाही.
बर हम्म
त्यांनी शेल कंपन्यांच्या संदर्भामध्ये सांगितलं की डिमॉनिटायझेशन नंतर इतक्या इतक्या कंपन्या अशा अशा होत्या आणि त्यांना आम्ही नोटीस दिलेले आहे.
हम्म हम्म
त्या नोटीस दिल्यानंतर हे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या माध्यमातून किंवा सेबीच्या माध्यमातून किंवा कॉर्पोरेट अफेअर्सच्या माध्यमातून यांनी दिले असतील, त्याच्यानंतर ते लोक कोर्टात जातील, काय सेटल होतील याचा लेखाजोखा पंतप्रधान जनतेसमोर ठेवणार का?
बर हम्म
काळ्या पैशाचा लेखाजोखा, काळ्या पैशाच्या एस I टीचं काय झालं आजपर्यंत या देशाला माहीत नाही.
बर म्हणजे म्हणजे तुम्ही असं म्हणताय की दाखवलं असं जातंय की हे भ्रष्टाचार निर्मूलनासाठी होतंय, मात्र प्रत्यक्षात हा एक
उठसूट उठायचं आणि आरोप करायचे आणि त्याच्या संदर्भात नंतर गप बसायचं, असं जे
प्रत्यक्षात हा एक राजकीय फार्स आहे असा तुम्हाला आरोप करायचा आहे?
नाही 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 नम्रताजी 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 स्पेसिफिकली काही लोकांची नावं घ्यायची, त्याच्यामध्ये प्रोसिडिंगमध्ये स्पष्ट बाबी समोर असताना सुद्धा त्यांची नावं बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा.
हम्म
आता या कपिल शर्मा संदर्भामध्ये सुद्धा कपिल शर्मांनी केजरीवालांवर आरोप केले, पण त्याच्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून कुठला कागद आला नाही असा पुढे की नाही बा हे आरोप जे आहे ते खरे आहे, किंवा कागद भाजप जे आहे पक्ष किंवा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हे पुढे येऊन काही बोललेले नाही आहेत.
ठीक आहे.
म्हणजे आरोप करायचे, पासिंग रेफरन्स द्यायचे आणि पळून जायचं, अशा पद्धतीनं जे चालू आहे ते योग्य नाही.
मला मला वाटतं प्रीती मेनन यांना या बाबतीत काहीतरी बोलायचं असेल. प्रीतीजी बोला.
शेल कंपन्याचा नाही, मला एकच विचारायचं आहे आपल्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मला पंतप्रधानांना एकच विचारायचं आहे की आपण याचा सगळा लेखाजोखा, किती कंपन्यांवर आपण ऍक्शन घेतली, किती कंपन्यांना आपण स्ट्रक ऑफ केलं, किती कंपन्यांकडनं किती पैसा, हा जो पैसा आहे बाराशे अडतीस कोटी रुपये, त्याच्यानंतर याच्यामध्ये त्यांनी दिला बेनिफिशरीज पाचशे एकोणसाठ अडिया साहेबांचा रिपोर्ट माझ्या समोर आहे.
हम्म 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 ठीक आहे ठीक आहे आपण आपण विचारूया आपण विचारूया आपल्यासोबत अवधूत वाघ सुद्धा आहेत, आपण त्यांना विचारूया.
पाचशे एकोणसाठ बेनिफिशरीज आहेत, एकोणपन्नास एकोणपन्नास शेल कंपनीज आहेत.
ठीक आहे, आपण विचारूया.
हे देशासमोर कधी ठेवणार?
ठीक आहे, आपण विचारूया. प्रीती मेनन, आता आपचा विषय निघालेला होता, राजकीय सगळ्या प्रकरणाचं राजकारण होत आहे असा आरोप आता अतुल लोंढे यांनी केलेला होता. आपलाही असंच वाटतंय की सगळं राजकीय हेतूने आहे?
मला असं वाटतं की जे काय चाललं आहे आज ABP MAJHA ते खूप चुकीचं आहे आणि त्याचे दोन रिझन्स आहे. एक तर अरविंद केजरीवालवर स्वतः कोणताही आरोप लावला गेला नाही आहे. अरविंद केजरीवाल कोणत्याही कंपनीमध्ये डायरेक्टर नाही आहे. त्यांच्यावर असा आरोप लागला नाही आहे की त्यांची स्वतःची कंपनी होती किंवा शेल कंपनी होती की त्यांनी पैसे घेतले आहे. कपिल मिश्रांनी सुद्धा असा आरोप लावला नाही आहे. कपिल मिश्रांनी सांगितलं असेल की आम्ही पैसे घेतले किंवा आमचे डोनेशन मध्ये घोटाळा होतं, पण एक सुद्धा आरोपवर त्यांनी एक पुरावा दिला नाही.
प्रीती मेननजी, यामध्ये अरविंद केजरीवाल यांचं नाव आम आदमी पक्षाच्या निमित्ताने समोर येत आहे. आम आदमी पक्षाचे ते सर्वेसर्वा आहेत. आम आदमी पक्षाचे ते सर्वेसर्वा आहेत.
नाही अरविंद केज नाही समोर नाही. नम्रता मला बोलू द्या आधी, नम्रता आधी मला बोलू द्या. एकच पुरावा, एक पेपर सुद्धा कोणाकडे आहे की अरविंद केजरीवाल कोणत्याही कंपनीमध्ये डायरेक्टर होते? म्हणजे तुम्ही म्हणता की कोणाची शेल कंपनीज आहे म्हणून म्हणजे तो कंपनीमध्ये डायरेक्टर असेल, त्याची कंपनी असेल. कोणी सांगितलं? कपिल मिश्रांनी सांगितलं किंवा एबीपी माझानी सांगितलं की अरविंद केजरीवाल कोणत्याही कंपनीमध्ये डायरेक्टर्स आहे आणि त्या कंपनीजमध्ये कुठलाही पैसा आला आहे, ते ॲब्सोल्यूट चुकीचं आणि खोटं आहे. असं कोणी कपिल मिश्रांनी सुद्धा असं नाही सांगितलंय की अरविंद केजरीवालनी स्वतः मनी लॉन्ड्रिंग केली आहे.
प्रीती मेनन, यामध्ये अरविंद केजरीवाल कुठेही डिरेक्टर होते कुठल्याही शेल कंपनीमध्ये असा आरोप नाहीये, असा आरोप नाहीये.
हे फक्त एबी ABP माझाचं मनगडत ॲब्सोल्युटली फॉल्स ॲक्युजेशन आहे.
यामध्ये असं आहे की त्या ज्या काही तथाकथित शेल कंपनीज आहेत ज्याचे डिरेक्टर म्हणून काही वेगवेगळी नावं समोर आलेली आहेत, कपिल मिश्रांनीच ती नावं समोर आणलेली होती, त्या कंपन्यांमधून आम आदमी पक्षाला काही कोटी रुपये पुरवण्यात आलेले आहेत, चंदा मिळालेला आहे या पक्षाला.
शेल कंपनीज मध्ये अच्छा, आता मला बोलू द्या, कोणतेही नाव आणले नाही. नम्रता मला बोलण्याच्या प्लीज मला बोलण्यासाठी पाच मिनिट द्या. मी सांगते की
बोला.
अरे बापरे.
शेल कंपनीचं प्रकरण कसं असतं. आम्ही छगन भुजबलचा केस उघडलाय आणि आम्ही आशिष शेलारचा केस उघडलाय. मी तुम्हाला नीट सांगते, असं असतं की हे लोक, हे जे राजकारणी लोक आहे ते कंपनीज बांधतात.
हम्म हम्म
ते कंपनीज ते बांधतात सुद्धा नाही, ते कोलकाताहून विकत घेतात. आशिष शेलारची कंपनी सर्वेश्वर लॉजिस्टिक्स कोलकातामध्ये रजिस्टर्ड झाली होती. एक महिन्यात त्यांनी ती कंपनी विकत घेतली. त्या कंपनीत कोणत्याही काम ना करता आशिष शेलार डायरेक्टर होता आणि दोन वेगळे वेगळे दुसरे डायरेक्टर होते. त्या कंपन्यात कोणताही एम्प्लॉई नाही, कोणताही ऑफिस नाही, काहीच काम नसतं, इन्कम नसते, एक्सपेन्स नसतं, कागजी कंपनी असते. पण त्या कंपनीला मोठे मोठे लोन्स भेटतात, त्यांना शेअर ऍप्लिकेशन मनी प्रीमियरवर भेटतात आणि ते पैसे घेऊन ते ऍसेट्स बनवतात.
बर हम्म
आशिष शेलारची सर्वेश्वर लॉजिस्टिक्स कंपनी एक नल्ला कंपनी आहे ज्यात कोणताही व्यापार झाला नाही, पण चार पाच वर्षात त्यांनी साडेचार फोर्टीन अँड पॉईंट फाईव्ह कोटी त्यांना लोन्स भेटले आणि एटीन पॉईंट फाईव्ह कोटीची त्यांनी प्रॉपर्टी तयार केली. हे कसं झालं? हे प्युअर मनी लॉन्ड्रिंग आहे आणि हा छगन भुजबलचा मॉडेल आहे. आणि हे आता भाजपाचे प्रवक्त्यांनी काहीतरी म्हटलं होतं, छगन भुजबलचा सगळं प्रकरण आम्ही आणला, आमच्या केसमध्ये एस आय टी बसवण्यात आली, त्या एस I T मध्ये चीफ जस्टिसनी स्वतः सगळ्या निरीक्षण केलं, मॉनिटरिंग केली, तेव्हा जाऊन त्याला अटक करण्यात आला. नाहीतर भाजपा सरकारने काहीच केलं नव्हतं. हे चीफ जस्टिस ऑफ बॉम्बे हायकोर्टच्या निरीक्षणमध्ये ती एस आय टी बसवली आणि त्यांनी इन्सिस्ट केला तर अटक करण्यात आला.
बर
मला एक आणखीन म्हणायचं आहे, आशिष शेलारचे जे पार्टनर आहे महेश बालदी, त्यांची एक दुसरी कोलकाता मॉडेलची कंपनी आहे, त्यांनी सुद्धा कोलकाताहून कंपनी विकत घेतली, फॅन्टसी कॉमर्सोल.
बर हम्म हम्म बर
त्या कंपनीचे जे शेअर होल्डर्स आहे ती सेम कंपनी मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये भुजबलला पैसे देण्यासाठी आता इन्क्वायरी चालली आहे त्याची.
हम्म
तर भुजबलला ज्या कंपनीज पैसे देतात तीच कंपनीज आशिष शेलार आणि त्यांच्या पार्टनर्सच्या कंपनीला पैसे देतात.
बर
आणि तुमच्या हे न्यूज चॅनलमध्ये आशिष शेलारचं मेन्शन नव्हतं, नितीन गडकरीचा सुद्धा मेन्शन नव्हतं.
हम्म बर
आणि अरविंद केजरीवाल ज्यांनी कधी कोई कंपनी काढली नाही, जे कंपनीमध्ये डायरेक्टर नव्हते, त्यांचे काय लेना देणं नव्हतं, त्यांचं नाव तुम्ही कसं टाकलं?
हम्म ठीक आहे ठीक आहे.
मला अपॉलॉजी हवी आहे.
आपण आपल्यासोबत इथे भाजपचे प्रवक्ते अवधूत वाघ आहेत.
हे ABP माझा आहे की बीजेपी माझा आहे हे तुम्ही मला आताच कळवा.
प्रीती मेनन, आता तुम्ही ही नावं समोर घेतलीच आहेत, धन्यवाद तुम्ही ही नावं समोर आणलेली आहेत चर्चेमध्ये.
बीजेपीचे दोन लीडर्सचे मोठे आरोप
आपण विचारूया अवधूत वाघांना, विचारूया, आपल्यासोबत आहेत ते. अवधूत वाघ, काय स्पष्टीकरण या सगळ्यावर?
प्रीती मेनन असो किंवा आम आदमी पार्टी असो, कॉग्निजन्स घेण्याच्या योग्यतेचे आहेत असं काही मला वाटत नाही. सातत्याने आरोप करायचे आणि न्यूजमध्ये झळकायचं ते त्यांना त्यांचं काम करू देत. सर्वप्रथम आपल्या माध्यमातून शेल कंपन्या म्हणजे काय, खोका कंपन्या म्हणजे काय आणि आत्ता जो काही सर्जिकल स्ट्राईकचा तुम्ही विषय केलाय ते काय, त्याच्याबद्दल मी दोन मिनिटात सांगतो.
हम्म
खोका कंपन्या आणि शेल कंपन्या या अशा कंपन्या आहेत की ज्याच्यामध्ये कुठचंही सर्व्हिसेस किंवा गुड्स विकली जात नाहीत.
बर
कोणीतरी एखाद्या मोठ्या राजकीय नेत्याने किंवा एखाद्या मोठ्या I S ऑफिसरने किंवा इतर कोणी कोणीतरी, प्रीतीजी आपण बोलत असताना मी बोललो नव्हतो, आपण कृपया शांत राहा प्लीज.
आशिष शेलारच्या कंपनी सारखी.
आपल्या ड्रायव्हर किंवा आपला एखादा कुक असेल त्याच्या नावाने दोन उघडायचं. आर ओ सीचं आर ओ सीला काय हवं असतं? दोन डीन नंबर हवे असतात, डायरेक्टर आयडेंटिफिकेशन नंबर हवे असतात. दोन माणसं हवी असतात अठरा वर्ष वयाच्या ऊन जास्त असलेली.
हम्म हम्म
कंपनी रजिस्टर्ड होते. कंपनी रजिस्टर्ड करायला आर ओ सीमध्ये आठ ते दहा हजार रुपये खर्च येतो.
हम्म
पन्नास पन्नास हजार रुपये तुम्हाला बँकेमध्ये भरावे लागतात. तुम्हाला पॅन नंबर काढावा लागतो. एकदा कंपनीचं करंट अकाउंट ओपन केलं की नंतर ट्रान्झॅक्शन सुरू होतं.
हम्म
मग जर एखाद्या राजकीय नेत्याने एखादं मोठं काम केलं असेल आणि त्याला पाच कोटी आणि दहा कोटी रुपये एखाद्या मोठ्या कंपनीकडनं हवे असतील तर ती मोठी कंपनी म्हणते मी कॅश देऊ शकत नाही रे बाबा, मी पाच कोटी रुपये तुम्हाला चेकने देतो.
हम्म बर हम्म
ते पाच कोटी रुपये तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये त्या खोका कंपनीमध्ये येतात. It is neither an income nor expenditure.
हम्म
ते पाच कोटी रुपये आले की त्या पाच कोटी रुपयातून तुमच्या परदेशवाऱ्या, तुमच्या मुलांचे परदेशातले खर्च, तुमच्या मोठमोठ्या गाड्या तुम्ही ज्या फिरवता त्याचे रेंट, फाईव्ह स्टार हॉटेलचे रेंट आणि इतर सगळ्या गोष्टी करतात.
हम्म हम्म. बर.
होतं काय की पाच वर्ष तुमच्याकडे कोणाचं लक्ष नसतं.
हम्म.
आर ओ सी मध्ये काय असतं की दरवर्षी तुमचं ऑडिट झाल्यानंतर, इन्कम बॅलन्स शीट तयार झाल्यानंतर तुम्हाला कंपनी सेक्रेटरीतर्फे एक सर्टिफिकेट घेऊन ते अपलोड करायचं असतं.
हम्म. हम्म. हम्म.
पूर्वी असा कायदा नव्हता, त्यामुळे अनेक वर्ष या कंपन्या चालू राहायच्या.
हम्म. हम्म. हम्म.
आता काय झालेलं आहे की नवीन कायद्याप्रमाणे पाच वर्ष जर तुम्ही as a private limited company किंवा लिमिटेड कंपनी, जनरली ह्या लिमिटेड आणि लिस्टेड कंपन्यांमध्ये होत नाही, फक्त प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यांमध्ये असतं, ज्याला शेल कंपन्या आपण म्हणतो.
बर. हम्म. हम्म. हम्म.
या कंपन्यांमध्ये पाच वर्ष जर तुम्ही रजिस्ट्रार ऑफ कंपनीजकडे तुमचे डेटा अपलोड केले नाहीत तर त्या डिफंग होतात.
हम्म.
या नवीन कायद्याप्रमाणे ऑटोमॅटिकली ज्या शेल कंपन्यांनी गेली पाच वर्ष आपले लेखाजोखा अपलोड केले नाहीत ते डिफंग झालेले आहेत.
बर. हम्म.
अतुलजी, आपण हुशार आहात. एक फक्त तुम्हाला प्रत्येक वेळी पंतप्रधानांनी फोन करून सांगायची काही गरज नाहीये की किती डिफंग झाल्या. एक राईट ऑफ इन्फॉर्मेशन ऍक्ट आहे, आर ओ सी कडे ऍप्लिकेशन करायचं की तुमच्या याच्यामध्ये किती कंपन्या डिफंग झाल्या, तुम्हाला ताबडतोब उत्तर मिळेल. एक मिनिट एक मिनिट.
बर. हम्म.
आता होतंय काय की हे दिस is general procedure आहे.
हम्म. हम्म.
आता शेवटी जे शहाऐंशी हजार डिफंग कंपन्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये कोणाच्या आहेत आणि काय आहेत याचा इन्फॉर्मेशनच नसतं मॅडम, कारण त्यांचे जे डायरेक्टर असतात ना त्यांचं नावच कोणाला माहीत नसतं.
हम्म. हम्म. बर.
उदाहरणार्थ अवधूत वाघची शेल कंपनी आहे, त्याच्यामध्ये अवधूत वाघ कधी डायरेक्टरच नसतो.
हम्म.
माझा एक डायरेक्टर आणि माझा एक कुक असतो आणि यांची पंधरा हजार आणि वीस हजार रुपयाची योग्यता असते.
हम्म. बर बर बर.
पाच वर्ष जे काय करायचं ते करायचं, निघून जायचं.
हम्म.
त्याच्यानंतर इन्कम टॅक्स किंवा कोणी आलं तर मरणार ती दोन्ही दोन्ही लोक.
बर. नाही, ही फंक्शनॅलिटी आपल्या लक्षात आली त्याची. मात्र आता प्रीती मेनननी जो आरोप केलेला होता की आशिष शेलारांची सुद्धा अशीच कंपनी आणि छगन भुजबळ यांना फायनान्स करणारी तीच कंपनी आहे, तिचाच या ठिकाणी, त्या आरोपांबद्दल काय स्पष्टीकरण आहे?
या नाही, मी सांगितलं ना की अशा आरोपांची दखल घेण्याच्या पण ते योग्यतेचे आहेत असं मला काय वाटत नाही. आम्ही दखल पण नाही घेत. आम आदमी पार्टी ही दखलपात्र आहे असंच मला म्हणायचं नाहीये. काँग्रेसचा काँग्रेसच्या एखाद्या नेत्याने काही आरोप केले किंवा काय केलं तर त्याच्याबद्दल आपल्याला उत्तर देता येईल. उद्या सकाळी कोणी उठलं आणि सुटलं आणि आरोप करत बसलं, त्या आरोपाला उत्तर देण्या एवढं भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आणि नेते एवढे काही खाली आलेले नाहीयेत.
ठीक आहे, प्रीती मेनन यांच्याकडे त्याबद्दल काहीतरी उत्तर असणार आहे, त्यांना हे पटलेलं नाही. एक छोटासा ब्रेक घेते, ब्रेक नंतर प्रीती मेनन यांच्याकडे जायचं आहे आपल्याला. छोटासा ब्रेक लगेचच परत येतो. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण माझा विशेषमध्ये चर्चा करतो आहोत शेल कंपन्यांवरचा जो सर्जिकल स्ट्राईक आहे राजकीय हेतून होतोय का? ब्रेक पूर्वी अवधूत वाघ यांनी जे काही मुद्दा मांडलेला होता, प्रीती शर्मा यांना त्यावर नक्कीच स्पष्टीकरण द्यायचं असेल. प्रीती शर्मा.
एक तर बीजेपी म्हणते की त्यांना आपशी काय लेणं देणं नाही आहे, आप त्यांच्या म्हणजे डिस्कशनसाठी सुद्धा आमची लायकी नाही आहे. आम्ही फक्त त्यांना तीन एम एल एजवर लिमिट केलं होतं दिल्लीमध्ये, अशी आम्ही आमची ताकद आहे. पण ऑब्व्हियसली त्यांना तर हे वाटतं की ते काय मोठं आहे नाही, तर जाऊ द्या, त्यांना काय म्हणायचं, त्यांचे तीन एम एल एज आहे दिल्लीमध्ये, हे सगळ्या विषय वर्ल्ड को पता है. दुसरा मुद्दा जे आता बीजेपी प्रवक्त्यांनी सांगितलं, खूप नीटपणे त्यांनी सांगितलं की नितीन गडकरीचा शेल कंपन्यांचा मॉडेल कसं होतं, कसे त्यांचे ड्रायव्हर आणि कसे त्यांचे स्टाफच्या नावावर कंपन्या होते, कसे वेगवेगळ्या फेक ॲड्रेसेसवर त्यांचे पत्ते होते, हे त्यांनी खूप स्पष्टीकरण करून सांगितलं आहे.
अरविंद केजरीवालांबद्दल सांगितलं, नितीन गडकरींबद्दल नाही. ही तुमच्या शेल कंपनीबद्दल आणि अरविंद केजरीवालांच्या शेल कंपनीबद्दल सांगितलं.
नितीन गडकरीचा सगळं मोडस ऑपरेंडी जे मला सांगत होते की तुम्ही बोलू नका, आता स्वतः बोलत आहे, कारण त्यांनी बाय मिस्टेक नितीन गडकरीचं सगळं मॉडेल आउट केलंय, त्यांचं खूप धन्यवाद.
नितीन गडकरींचं नाव का घेता उगीच?
पण हे ॲब्सोल्युटली खरं आहे, हाच मॉडेल नितीन गडकरींनी वापरला आणि खूप वेगवेगळ्या शेल कंपनीज केल्या, पण त्यांच्यावर कोणतीही इन्क्वायरी झाली नाही. इन्कम टॅक्स जी इन्क्वायरी करत होती ती चालू आहे, पण त्यांना साईडलाईन करून ठेवलं आहे. आशिष शेलावर शेलारवर इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग, लोक आयुक्त, अँटी करप्शन ब्युरो सगळ्यांनी हात मागे घेतले की आम्ही इन्क्वायरी करणार नाही. तर असं भाजपाचा तर इन्क्वायरीचा त्यांचा असं कंडिशन असतं की त्यांचे लीडर्स आले तर ते काहीच करणार नाही. महाराष्ट्रामध्ये एक बघणं खूप गरजेचं आहे की राष्ट्रवादी असो की बीजेपी असो, त्यांचा मॉडस ऑपरेंडी सेम आहे, त्यांचे जे कलकत्ताचे कंपनीज असते ते पैसे देतात ते सेम असतात, त्यांचे चार्टर्ड अकाउंटंट सुद्धा सेम असतात. सेम चार्टर्ड अकाउंटंट्स घेऊन हे सगळे राजकारणी लोक सेम ढोंग रचतात.
बर हम्म
आणि जे आता पंतप्रधानांनी सांगितलं आहे ते फक्त त्यांच्या आमच्या डोक्या you know आमच्या समोर धूल झोकण्याचं काम आहे, कारण जीएसटी बद्दल काय सांगायचं त्यांना कळे ना, म्हणून त्यांनी एक दुसरा विषय काढला की मी सर्जिकल स्ट्राईक करणार शेल कंपनीवर.
ठीक आहे ठीक आहे तुमच्या आरोपांबद्दल आपण अवधूत वाघांना विचारूया.
हे जसं तुम्ही दाऊदचा सडनली येतो ना, दाऊद येणार पाकिस्तानहून, हे असं काइंड ऑफ प्रॉप आहे, त्यात काहीच शक्यता नाही आहे.
मला वाटतं अतुल लोंढेंना पण तुमचं म्हणणं पटतंय, त्यांनाही काही ऍड करायचंय. अतुल लोंढे.
नाही, एक गोष्ट नम्रता आपण लक्षात घ्या की ज्या वेळेस विधानसभा निवडणुका होत्या आणि मुंबईच्या बीएमसीच्या निवडणुका होत्या त्यावेळेस किरीट सोमय्याजींनी अशाच पद्धतीचा आरोप जो आहे तो उद्धवजींवर केला होता. ठीक आहे, आता प्रीती शर्मा मेनन आम्ही लोक म्हणतो ते चूक आहे. किरीट सोमय्या साहेबांनी हे आरोप केलेले होते आणि किरीट सोमय्या साहेबांनी आरोप केल्यानंतर उद्धवजींच्या संदर्भामध्ये निवडणूक झाल्यावर ते गप्प बसले. मला आपण माझं म्हणजे स्ट्रॉंग ऑब्जेक्शन आहे, आपण अपुऱ्या माहितीवर सोनियाजींचं आणि राहुलजींचं नाव तिथे ते फोटो दाखवताय तुम्ही.
त्यांची कंपनी ही एकोणीसशे अडतीस सालपासनं हेराल्ड आहे. नॅशनल हेराल्ड हे कंपनी ऍक्टच्या ट्वेंटी फाईव्ह मध्ये येतं. त्यांच्या डायरेक्टरना कुठलंही मानधन किंवा कुठलेही पैसे काही मिळत नसतात. ही सगळी माहिती आम्ही वेळोवेळी येऊन सांगितलेली आहे. त्याची केस चालू आहे डिमॉनिटायझेशनच्या पहिलेपासनं. विनाकारण त्या केस लावायच्या हे धंदे जे सुरू आहे त्याला आम्ही फेस करतोय. कायदा जे आहे ते कायद्याप्रमाणे आम्ही करू. पण मी आपल्याला सांगतो, जे हे बोलले आहेत, जे अवधूत वाघ सांगत होते ती बिलकुल मोडस ऑपरेंडी अंजली दमाजी यांनी दमानियाजींनी पूर्ण पेपरवर आणून दाखवल्या होत्या. त्याच्यानंतर काही ठिकाणी रेड्स झाल्या. रेड झाल्यानंतर डायरेक्टरची नावं, ड्रायव्हरची निघाली, पिऊन्सची निघाली. अजून मी तुम्हाला सांगतो, एक खासदार आहे, त्यांनी सुद्धा कशा पद्धतीनं त्यांच्या ड्रायव्हरच्या नावाने दहा फ्लॅट्स घेतलेले आहे, ती केस सुद्धा पेंडिंग आहे. त्याच्या संदर्भामध्ये काही बोलल्या जात नाही.
अतुल लोंढे, तुम्ही नाव सांगा ना, कोण आहेत हे खासदार?
आणि अवधूतजी फक्त पंतप्रधानांनी पुढे येऊन सांगितलं की मी एवढ्या एवढ्या कंपन्यांना नोटिसेस दिलेले आहे. नाही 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 ऐका ऐका ना, नोटिसेस दिलेले आहे. हे जर पंतप्रधान समोरून सांगत असेल, आरओसी न सांगता किंवा सिरियस ऑफेन्स विंग न सांगता किंवा मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स न सांगता किंवा इन्कम टॅक्सनी न सांगता, तर मग त्यांचं हे कर्तव्य बनतं की त्यांनी पुढे सांगितलं पाहिजे की किती ऍक्शन झाल्या, किती पैसे रिकव्हर झाले, किती लोकांवर त्यांनी कारवाया केल्या, हे त्यांनी सांगितलं पाहिजे.
हम्म नाही, पण अतुल लोंढे, तुम्ही त्या खासदारांचं नाव घेतलं तर बरं होईल. मग कोण आहेत हे खासदार?
विनाकारण नावं टाकायचे, कुठला प्रूफ नसताना, कुठली शेल कंपनी.
नाव जरा समोर येऊ देत ना.
अजय संचेती, अजय संचेती अजय संचेतींनी फ्लॅट्स घेतलेले आहेत दहा, त्याच्यामध्ये त्यांच्या डायरेक्टर, त्याच्यामध्ये त्यांच्या ड्रायव्हर अशा वगैरे लोकांच्या नावाने ते फ्लॅट्स घेतलेले आहे.
बर
आणि हे सगळं पब्लिक डोमेनमध्ये आहे, याच्यावर अनेक वेळा चर्चा झालेली आहे, पण आपण कुठल्याही प्रकारची एन्क्वायरी करत नाही.
बर हम्म बर
आज आम्ही आम्ही जबाबदारीनं वागतो, कारण की इथे या देशामध्ये कायदा आहे, या देशामध्ये एजन्सीज आहे, म्हणून नाव घेताना आम्ही एवढी काळजी बाळगतो की त्या एजन्सीजनी व्यवस्थित पद्धतीने एन्क्वायरी केली पाहिजे.
हम्म
पण त्या एन्क्वायरी न करता पर्टिक्युलर काही लोकांची नावं समोर घ्यायची ज्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे.
ठीक आहे ठीक आहे, आपण आपण अवधूत वाघांना विचारू ना. ठीक आहे, आपण आपण विचारूया.
आपण press note, unsigned press note काढायची आणि हे बदनाम करण्याचे धंदे अशा पद्धतीने जर या देशामध्ये राजकारण होत असेल तर ते
अवधूत वाघ हे थेट आरोप केलेले आहेत, हो थेट आरोप आहेत हे.
मला मला असं वाटतं
योग्य नाही.
हम्म
की अपराध करणारा चोर, ज्यांनी या देशाला लुटलेला आहे, ज्यांनी शेल कंपन्या काढलेल्या आहेत, ज्यांनी गरिबांचा पैसा वाममार्गाने आणि भ्रष्टाचाराने आपल्या कंपन्यांमध्ये आणून आपलं उखळ पांढरं केलं आहे, असा माणूस हा कुठच्याही पक्षाचा असो, आमदार असो, खासदार असो, त्याला या देशामधली सिस्टीम आणि या देशामध्ये मोदी सरकार कधीही माफ करणार नाही, त्याची गय करणार नाही.
हम्म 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 बर
एका वेळी शहाऐंशी हजार कंपन्या स्ट्राईक आउट झालेल्या आहेत आणि हे करण्याचं काम आर ओ सीने केलेलं आहे.
हम्म
आता ज्यावेळी ह्या स्ट्राईक आउट झालेल्या आहेत, गेली पाच वर्ष अस्तित्वात असलेल्या कंपन्या तयार झाल्यानंतर त्यांनी काही केलं नाहीये, त्यांना आता इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आलेल्या आहेत की तुम्ही गेली पाच वर्ष काय केलं, तुमची बँक अकाउंट्स आणि तुमची स्टेटमेंट्स आणून द्या.
हम्म हम्म बर हम्म बर
म्हणजे तुमच्या कंपन्यांनी ना प्रॉफिट अँड लॉस अकाउंट भरलं ना बॅलन्स शीट केली, याचा अर्थ असा नाही की ट्रान्झॅक्शन नाही झाली.
हम्म बर
त्यामुळे तुमच्या अकाउंट्समधनं काय काय ट्रान्झॅक्शन झाली ही आम्हाला सांगा.
ठीक आहे. हम्म
आता शेवटी कसं आहे की गेली अनेक वर्ष आपल्या आपल्या सर्वांच्या सुदैवाने सर्व ट्रान्झॅक्शन जी बँकेच्या तर्फे होतात त्याचा डेटा आपल्याकडे आहे.
बर. हम्म.
त्यामुळे गेल्या पाच वर्षामध्ये या कंपन्यांमध्ये आलेला पैसा आणि गेलेला पैसा कुठून आला आणि कुठे गेला हे सर्वांना कळणार आहे.
बर. नाही, तुम्ही सांगता ही आकडेवारी खरोखरच कौतुकास्पद आहे. म्हणजे मला असं वाटतंय बहुतेक हे सरकार काय बल्कमध्ये कारवाई करण्याच्या तयारीत होतं, कारण आता जसं अतुल लोंढेंनी वगैरे सांगितलं की किरीट सोमय्या यांनी आरोप केलेले होते, पेपर्स प्रेझेंट करणार होते ते उद्धव ठाकरेंच्या विरोधात, त्याची पुढे काय चौकशी होते ते प्रकरण पुढे काही त्याच्याबद्दल झालेलं नाहीये. द-, अंजली दमानिया यांनी नितीन गडकरींच्या संदर्भात अनेक गोष्टी समोर आणलेल्या होत्या, त्याचं पुढे काय झालं त्याचंही अजून काही कुठेच दिसत नाहीये. हे काय सगळं आपण एकत्र कारवाई करायच्या विचारात आहे की काय सरकार?
आता गंमत अशी आहे की सरकार एके ठिकाणी काम करत असतं, आणखीन वेगवेगळ्या राजकीय पक्षातली लोकही वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असतात. अंजली दमानिया असो, किरीट सोमय्या असोत किंवा आणखीन कोण असोत, त्यांच्याकडे आलेल्या पेपर्सच्या साहाय्यानं ते वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन्समध्ये जातात आणि आपलं म्हणणं मांडतात.
हम्म.
आता जर किरीट सोमय्यांनी त्यांच्याकडे असलेले पेपर जर एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये दिले असतील तर it has become a it is now in a public domain.
हम्म.
मी जर एखाद्या ठिकाणी कंप्लेंट केली, सीबीआयला कंप्लेंट केली, इकॉनॉमिक ऑफेन्स विंगला कंप्लेंट केली तर ते पब्लिक डोमेनमध्ये जातं.
बर. हम्म. हम्म.
आरटीआय मधनं ते पण आपल्याला मिळू शकतं.
हम्म.
आपल्याला ती पण माहिती मिळू शकते की त्याचं काय झालं आणि त्याचा पाठपुरावा करता येतो. हा पाठपुरावा करायला आपल्याला ह्या स्वतंत्र देशामध्ये कोणीच कोणाला रोखलेलं नाहीये. आपण एखाद्यावर एखाद्यावर कारवाई होत नाही याचा अर्थ त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे असा पण नाही. जर जर एखाद्या सरकारी कर्मचारी सरकारी ऑर्गनायझेशनला काही मिळालं नसेल तर तो कशाला कारवाई करणार?
हम्म. हम्म.
का केवळ एक्स वाय झेड सांगतो म्हणून? आणि बहुतेक वेळा जे बिनबुडाचे आरोप होतात त्या बिनबुडाच्या आरोपाने आपण त्याच्यावर कारवाई करत नाही.
हम्म. बर.
पण जर असेल तर आतापर्यंत आपण कोणाला सोडलेलं? तुम्हाला एक साधं उदाहरण देतो.
हम्म.
अगदी वाईला भारतीय जनता पक्षाच्या निवडून आलेल्या नगराध्यक्ष होत्या, त्यांना पण पकडण्यात आले की लाच लाचेखाली.
हम्म.
तर त्याच्यामुळे आपण कोणाला सोडलेलं नाहीये.
बर.
भारतीय जनता पक्षाचा पण जर एखादा कार्यकर्ता असेल आणि तो ह्याच्यामध्ये असेल तर आम्हाला अशी माणसं पक्षामध्ये नको आहेत, त्यांच्यावर कारवाई ही होणारच, याच्याबद्दल तुम्ही खात्री बाळगा.
हम्म. बर बर. ठीक आहे, ठीक आहे. अतुल लोंढेना अतुल लोंढे काही मिश्किल हास्य देत आहेत. Wind up comment Atul Londhe, माझी वेळ संपत आली अगदी तीस सेकंदात.
नाही नाही मला मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की सरकारने कारवाई करावी, कारवाई आवश्यक आहे. जे गुन्हेगार असतील त्यांच्यावर नक्कीच कारवाई केली पाहिजे.
बर
सिलेक्टेड नावं घेऊन बदनाम करण्याचा धंदा बंद करावा आणि जे आरोपी आहे, त्या जे गुन्हेगार आहे त्यांच्यावर कारवाई करावी.
बर
स्पेसिफिक किरीट सोमय्यांनी कंप्लेंट कधीच आरओसी, इन्कम टॅक्स किंवा सिरियस ऑफेन्स विंग किंवा मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स इथे कुठेही दिलं नाही उद्धव ठाकरेंच्या संदर्भामधल्या.
बर
फक्त त्यांनी इलेक्शनमध्ये वापरला, असे असे पेपर त्यांनी मीडियावर दाखवले, ते पेपर त्यांनी नेऊन द्यावे तिथे.
ठीक आहे,
आमचे आरोप म्हणून आम्ही म्हणत नाही आहे. सरकारी कंपन्यांच्यावर ज्या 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 शेल कंपन्या आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
ठीक आहे,
त्यांचे जे ट्रान्झॅक्शन्स आहेत त्या ट्रान्झॅक्शनच्या संदर्भामध्ये कारवाई झालीच पाहिजे. आणि बेनामी ऍक्ट आपण जो एम्प्लॉय करणार आहे त्याची माहिती जी आहे फक्त ती देशासमोर द्यावा.
बर ठीक आहे. तुमचा तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. माझी वेळ संपते. अगदी प्रीती मेनन, अगदी थोडक्यात.
त्या.
महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी पार्टी आणि भाजप यांचं मोडस ऑपरेंडी सेम आहे. हे सगळे शेल कंपनीज वापरतात, हे सगळे सेम चार्टर्ड अकाउंटंट्स वापरतात, ह्यांचे फायनान्सर्स सेम असतात. कोणावरही काही कारवाई झाली नाही आहे आणि होणार सुद्धा नाही आहे. देशाची जनताला बेवकूफ बनवण्याचं काम बंद करा आणि एबीपी माझाला आत्ताच अरविंद केजरीवालचा फोटो काढा अशी मी विनंती करते, कारण अरविंद केजरीवालच्या नावाची एकच कंपनी सुद्धा नाही आहे, त्यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा आरोप झाला नाही आहे, त्यांना लाच घेतली असं काहीतरी कपिल मिश्रांनी वेगळं वेग ॲब्सोल्युटली आरोप केला आहे, पण मनी लॉन्ड्रिंगचा आरोप आमच्यावर झाला नाही आहे.
ठीक आहे
अशी चुकीची बातम्या तुम्ही देऊ नका. आणि बीजेपीच्या लीडर्सच्या तुम्ही चित्र आणा तिकडे, नितीन गडकरीचा, आशिष शेलारचा, उद्धव ठाकरेचा, त्यांचे फोटोज आणा तिकडे.
ठीक आहे. आपण आपण आता जसं अतुल वाघ अवधूत वाघ यांनी आपल्याला आकडेवारी दिलेली आहे की किती कंपन्या या रडारवरती आलेल्या आहेत. आपण आशा करूया की त्या कंपन्यांवरती आणि त्या कोणाशी संलग्न होत्या त्या सगळ्यांवरती, मग ते I A S officer असू दे किंवा राजकारणी असू दे, सत्ताधारी असू दे किंवा विरोधक असू दे, जे कोणी असतील त्यांच्यावरती कारवाई होऊ दे, एवढंच फक्त यामधनं एक फलित असावं अशी आशा करूया. या चर्चेसाठी सर्व मान्यवरांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभार. माझा विशेषमध्ये इथेच थांबतोय. बघत रहा एबीपी माझा.